तुम्ही माझ्यासोबत दोन घोषणा द्यावी. भारत माता की, भारत माता की. शीख गुरूंची घोषणा माहिती का तुम्हाला? काय म्हणतात? सोनिहाल, बोले सोनिहाल, वाहेगुरु जी के खालसा. खूप खूप धन्यवाद. आज या कॉलेजमध्ये वीर बाल दिवस जो की शासकीय कार्यक्रम आहे. बालक किती वीर असतात, माझी विनंती, विविध विषयावर बोलणारे आहेत, बजरंग दलाचे प्रांत प्रमुख आहेत. अशा हा म्हणजे काय म्हणतो बौद्धिक वर्ग असल्यासारखा आहे की ज्यापासून आपल्या जीवनावर मोठा प्रभाव पडू शकतो असे हे कार्यक्रम आहे. तर थोडं एक पंधरा मिनिटं मी तर तुमच्यातले चार पाच मिनिटं घेईन, आदरणीय वक्ते आपल्याला बोलतील, आपण तो ऐकावा अशी माझी विनंती राहील. पंधरा मिनिटं आपल्या बाजूच्या मित्रापासून, मोबाईल पासून दूर राहावा अशी मी तुम्हाला विनंती करतो. आजच्या या वीर बाल दिवस कार्यक्रमाचे प्रमुख प्रमुख वक्ते माझे मार्गदर्शक कृष्णाजी देशमुख, या संस्थेचे आमचे प्राचार्य कंदलवाड सर, शासकीय सदस्य आदरणीय राजेश्वररावजी देशमुख, आदरणीय सुदर्शनजी मोरे सर, दळवी सर, सर्व माझे विद्यार्थी मित्र, तुम्ही वीर आहात. अतिशय विषम परिस्थितीमध्ये शिकण्याचा चंग बांधून तुम्ही इथे आलात म्हणून माझ्यासाठी तुम्ही वीर बालच आहात. आणि ज्यांच्या तिघांनी राज्यस्तरीय आपल्या भागाचं नाव कबड्डी स्पर्धेत नेले त्या तीन आमच्या कबड्डीपटू मित्रांनो, वीर बालक दिवसाचा पीपीटी आपल्याला कळला. मूळ इतिहास, शौर्याचा इतिहास दूर ठेवून कुठला तरी परकीयांचा इतिहास आमच्यावर थोपवला जायचा आणि त्यामुळे आमचे ख्रिसमस ख्रिस्त येशू ख्रिस्ताचं क्रुसेड त्याला खिळे मारलेलं शिकवलं जातं, पण कुटुंबातले वडील, चार मुलं आणि आईचं बलिदान दिलेलं शिकवलं जात नाही. छत्रपतीने युवा वयात दिलेलं बलिदान शिकवलं जात नाही. आणि हे सगळं आम्हाला कळा कळावं म्हणून हा नव इतिहास तुमच्या नव तरुणाकडे यावा. कारण जगावर राज्य करायचं असेल तर आम्हाला इतिहास, आमचा धर्म, आमचा अभिमान, आमचा स्वाभिमान आम्हाला माहित असला पाहिजे. जीवनामध्ये दोन अंग आहेत. अतिशय मला तुमच्याबद्दल अभिमान आणि तुमच्यामध्ये वावरण्याचा आनंद असा आहे, कारण मूळ विषय अतिशय प्रखरपणे कृष्णाजी मांडणार आहे, पण तुमच्यातलाच मी एक आहे, अर्धापूरचाच मी आहे. ग्रामीण भागातून येऊन यंत्र आणि तंत्रविज्ञान शिकण्याचा तुमचा अट्टहास आहे. आम्हाला मोठे मार्क मिळाले नाही तर चालेल, पण आमची जिद्द मोठी आहे. आम्ही I T I जरी करत असेल तर इथून आम्ही बीई ला जाणार आहोत. मग यंत्र आणि तंत्र आणि एकीकडे बोलवणारा सोशल मीडिया आणि मोबाईल आपल्या हातात आल्यानंतर भौतिक सुख, माझे कपडे, माझी गाडी, माझं मी आणि माझं कुटुंब एकीकडे चालत असताना माझा अध्यात्म, माझा देश आणि माझा समाज सुद्धा विद्यार्थ्याला कळला पाहिजे, तरच तो परिपक्व होईल. नाही तर काल एक घटना पाहिली आपण की काहीतरी सट्टा बाजार केला, जवळा मोरांची घटना वाचली का आपण?
टार्गेट आणि आम्हाला जीवनात काय मिळवायचं हे माहित नाही आणि मग असा चुकीच्या मार्गे आम्ही लागतो. म्हणून वेळेवर शासन, प्रशासन, गुरु आणि आई वडील आपल्याला आपले आदर्श सांगतात आणि उच्च आदर्श. विचार करा, खूप आपल्याला सांगण्यासारखं भगतसिंगापासून म्हणजे आदिमानवापासून, मानवी जीवनापासून, हिंदू धर्मापासून अनेक उदाहरणं देता येतील, पण यांचं बलिदान आगळं वेगळं काय? ज्या वयामध्ये मुलाला धक्का लागला तर आई वडील दिवसभर घाबरतात. आपण शाळेत येताना पडलो पडलो तर दोन दिवस शाळेत जाऊ नको म्हणणारे आई वडील असताना धर्म, स्वाभिमान, आपल्या विचारासाठी एक माणूस, एक गुरु आपल्या आई वडिलांचं बलिदान झाल्यानंतर धैर्य सोडत नाही, धर्म सोडत नाही, स्वाभिमान सोडत नाही. अतिशय कवळे म्हणजे छातीला घेऊन विलगण्याचं ज्या मुलांचं वय आहे ते मुलं मारल्या जात असताना सुद्धा आपला धर्म सोडत नाही. आणि काय आई वडिलांनी आणि त्या गुरुंनी संस्कार दिले असेल की नऊ वर्ष आणि सहा वर्षाच्या मुलाला कपडे घालायचे कळत नाही, पूजा करायचं कळत नाही. अशा काळामध्ये मी धर्म बदलणार नाही म्हणून हा विचारच आमचा शाश्वत भारतीय विचार आहे. हा विचार आमच्या मनामनामध्ये, रक्ता रक्तामध्ये भिनला तरच ठीक. तुम्ही मोठे व्हा, तंत्रज्ञ व्हा. आज जसं आपलं पीपीटी ऍडजस्ट होत नाही, अशी मुलं तयार झाली पाहिजे सर की त्यांनी एक एक मिनिटात पीपीटी आणि मशीन्स हँडल केल्या पाहिजे. आमच्या शाळेसाठी वेगवेगळ्या कॉलेजसाठी ऍप केले पाहिजे, आमच्या ऍडमिनसाठी ऍप यांच्याकडनं झाले पाहिजे. आमच्याकडे अशा मशीन झाल्या पाहिजे की रोजच्या जीवनामध्ये जे आम्हाला अडचणी येतात पाण्याच्या, विजेच्या, त्याच्यावर उत्तर आम्हाला आमचा धर्म, आमची मानवता, आमचं दान, आमचं निस्पृहता, आम्ही भ्रष्टाचाराच्या विरोध, वाईट गोष्टीच्या विरोधात अतिशय खंबीरपणे भूमिका घेता आली पाहिजे. आपल्या अभिमानाने धर्मासाठी नऊ वर्ष सहा वर्षाचा मुलगा जेव्हा सर्वस्व बलिदान देतो, आता ज्यांनी सांगितलं आझाद सिंह आणि जुझारू सिंह, दहा लाखाची सेना म्हणजे इतिहास प्रसिद्ध आहे. माझ्यापेक्षा अनेक मुलं तुम्ही सगळे सोशल सोशल मीडियाशी संपर्कात असाल तर तुम्ही वाचलं असाल, चमकोरची इतिहास प्रसिद्ध लढाई आहे, जगात नोंद गावी अशी लढाई आहे की जेव्हा आपण बॉर्डर एकशे दहा लोक जेव्हा लढतात अत्याधुनिक हत्यार घेऊन, तेव्हा आपल्या अंगावर काटा निर्माण होतो पिक्चर बघताना. विचार करा, पाच मुलं दहा लाख लोकांच्या विरोधात लढतात आणि सर्वस्व देत असताना वडील पाहतो, काही म्हणत नाही, कारण त्याला धर्मासोबत, आपल्या विचारासोबत, सन्मानासोबत राहायचं असतं. मग हे सर्वस्व देण्याची त्यांची तयारी असेल तर मी माझ्या धर्मासाठी, मी माझ्या देशासाठी काय देतो? मला दुसऱ्या धर्माचा तिरस्कार करण्याचा, दुसऱ्याला वाईट म्हणण्याचा बिलकुल अधिकार नाही. सगळ्या धर्माला मला समानता आणि सन्मान करायचा अधिकार आहे, पण माझा धर्म जर कोणी संपवत असेल तर मला सर्वस्व बलिदान देऊन माझा धर्म, माझं राष्ट्र रक्षण करण्याचा विचार तुमच्या आमच्या मनात झाला तेव्हा आम्ही खऱ्या अर्थाने भारतीय हो, तेव्हा आम्ही खरे स्वाभिमानी आणि खरे सुसंस्कृत होतो. दुर्दैवाने आम्हाला चांगला इतिहास शिकवला जात नाही. इतिहास शिकवला तर शिकवणारे शिक्षक नाही. जीवनामध्ये स्वतःच माझं आणि माझं कुटुंब आणि मला काय मिळतं, भौतिक वस्तू. रोज एका एका सेकंदाला आपल्या मोबाईलवर आपल्या मनामध्ये भौतिक सुखाची लालसा, लोभ आणि वाईट नको त्या गोष्टीचं, ज्याला इंग्लिशमध्ये आता तुम्ही तरुणात म्हणतो इनर इन्स्टिंक्ट, म्हणजे व्यसन असो, स्त्री असो, पुरुष असो, त्यांच्यामध्ये जागृत करण्याचा प्रयत्न होत असताना आमचा मेंदू, मनगट आणि मस्तिष्क जर सबळ ठरवायचा असेल, सदृढ ठरवायचं असेल, मजबूत ठरवायचं असेल तर मग आम्हाला इतिहास वाचावा लागेल. नुसता इतिहास वाचून नाही तर इतिहास समजला पाहिजे. आम्हाला अध्यात्म वाचावं लागेल. कारण जेव्हा तुम्ही सुखी समृद्धी व्हाल तेव्हा जर तुमचं वैचारिक अधिष्ठान, वैचारिक बैठक नसेल, तुम्ही वाचन केलेलं नसेल तर निश्चितपणे तुम्ही भरकटला जाल. अधिक सुखाच्या लालसेनं, अधिक गोष्टीच्या लालसेने, दिल मागे वो जे ऍड येते की नाही वेगवेगळ्या आपल्या टीव्हीच्या जगतामध्ये, तर ते कधीही समाधान होत नसते. समाधान तेव्हाच होतो जेव्हा आम्ही संस्कारी होतो, जेव्हा आम्हाला आई वडिलांचा, जेव्हा आम्हाला गुरुजीचा, जेव्हा आम्हाला देशाचा, देशाच्या परंपरेचा, आमच्या धर्माचा जेव्हा आम्हाला अभिमान होईल, त्याचं महत्व कळलं. कारण जगामध्ये किती संस्कृती घेतली तर मानव म्हणून सुखी समृद्ध, कोणाला न दुखवता जगणारी जर संस्कृती कोणती असेल तर ती भारतीय आहे, ती हिंदुत्व आहे. ज्यांनी कधीही कोणाचं मंदिर मस्जिद कोणी पाडलं नाही धर्माच्या नावावर, ज्यांनी कधीही कोणत्या धर्माचं पवित्र स्थान उद्ध्वस्त केलं, कोणत्याही व्यक्तीचं धर्माच्या नावाखाली हत्या केली नाही, असा महान भारतीय धर्म आहे. आणि त्याच्या मार्गावर चालण्यासाठी आपल्याला वीर बाल दिवस म्हणजे बाबा जोरावर सिंहाचं, बाबा फतेह सिंहाचं, जुझारू सिंहाचं आणि अजित सिंहाचं बलिदान आम्हाला असलं पाहिजे. आणि आज आपण इथे संकल्प केला पाहिजे की कार्यक्रम जरी छोटा असेल पण हा विचार इतका मोठा आहे की जीवनभर त्याला आपण छातीला प्राणपणे लावून सांभाळलं पाहिजे. आपण ते कराल. या तुमच्या जीवनाबद्दल मला एक छोटंसं सांगायचं आहे की हे I T I college आणि मेन रोड हायवे माहिती आहे तुम्हाला, नॅशनल हायवे, पण तिथून इथे यायला किती अडचण, यावं वाटतं का मित्रांनो? असंच माझं तुमचं जीवन आहे. ही जी शाळा आहे इथे आपण तयार होणार आहोत आणि आपलं ध्येय ते आहे. मधला काळ हा अडचणीचा आहे, म्हणजे इथून तुम्ही शिकून नोकरी लागेपर्यंत जीवनामध्ये व्यवसाय स्टँड होईपर्यंत मधली अडचण आहे. पण लक्षात ठेवा की जेव्हा जेव्हा ही अडचण तुम्ही पार कराल तेव्हा हायवे व्हाल. जीवनाच्या हायवे होण्यासाठी अडचणीचा जो मार्ग आहे तो पार करण्यासाठी कष्ट, प्रामाणिकपणा, सातत्य आणि काम करणाऱ्या आपल्या आई वडिलांना आणि शिक्षण देणाऱ्या गुरुजींना लक्षात ठेवा, त्यांच्या यातना लक्षात ठेवा. त्या अडचणीचा मधला जो रस्ता आहे ना तो निश्चितपणे पार होणार आहे आणि त्यासाठी तुम्ही कष्टाने अभ्यास करावा एवढं विनंती करतो. पुन्हा या सर्व शहीदांच्या पुढे नतमस्तक होतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.